नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे लासलगाव. अवकल्ले सातशे चौदा क्विंटल, किमान दर आहे साडेतीन हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार तीनशे सोळा रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. अवकल्ले तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाल्ले तीन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवकाली आठशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे चार हजार सत्तर रुपये.